Buldhana जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. धुळे नागपूर राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर जवळ रणथम परिसरात रात्रीच्या सुमारास भीषण अपघात झाला असून यामध्ये पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
बुलढाणा जिल्ह्यातील दसरखेड पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या अपघातातील इको कारचालक साजिद अजित बागबान, वय वर्ष तीस, राहणार भुसावळ, आपल्या वाहनात काही प्रवाशांना घेऊन मलकापूरच्या दिशेने रात्रीच्या सुमारास जात असताना रमनाथ येथील हॉटेल एकता जवळ हा अपघात घडला. ही घटना समजताच हॉटेलमधील लोकांनी पोलिसांना माहिती देत अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना मदत केली. तसेच पोलिसांनी उपचारासाठी जखमींना मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. या अपघातात कार चालकासह चार जणांचा जागीच मृत्यू झाला होता, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. मृतकामध्ये तीन महिला असून त्यांची ओळख पटलेली नाहीये. इको कारने ट्रेलरला मागून धडक दिल्याने ट्रेलर चालक थांबला नाही, तो निघून गेला. मृतक कारचालक साजिद बागवान याने आपले वाहन निष्काळजीपणे चालवून स्वतःचा व कारमधील इतरांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यामुळे त्यांच्याविरोधात दसरखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.